मला तुमचं नाव सांगा,
शिंगोरी.
पूर्ण नाव सांगा.
गणपत त्र्यंबक चमटे, शिंगोरी, शेवगाव तालुका.
बर, तुमचा आज पहिल्यांदाच पुण्याकडे आला आहात तुम्ही, तर पुण्याबरोबर तुम्हाला काय तुमची एक माहिती आहे तुम्हाला, म्हणजे काय वाटलं तुम्हाला पुण्याला आल्यानंतर?
हम्म. नाही, आम्ही तुमचा म्हणजे युट्यूबवर तुमचे मार्केटच म्हणजे तुमचा निलाव पाहिला होता.
बर, मग निलाव तुम्ही कुणी सांगितलं म्हणून पाहिला का आमचा चॅनल तुम्ही पाहता?
चॅनल पाहतो ना.
कुणी सांगितलं तुम्हाला चॅनलचं?
चॅनल आता असे शेतकऱ्याकडून माहिती भेटली होती.
बर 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 तुमचा अनुभव काय आहे आज आल्यानंतर?
हम्म. आल्याच्या नंतर मग अनुभव म्हणजे असा, आम्हाकडे एक संगमनेरचा व्यापारी आलता, त्यांनी माल आमचा पंचावन्न रुपये मागितला होता जागेवर.
बर
इथं आले हो काही माल आमचा एकशे वीस गेलाय, एक एकशे पाच गेलाय, काही काही ऐंशी गेलाय.
बर, मला नाव सांगा परत.
गणपत त्र्यंबक चिमटे.
गणपत त्र्यंबक चिमट्यांची पट्टी काढ.
हा.
बर, चांगला गेला, परंतु तुम्हाला जागेपेक्षा मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे जागेवर दिला असता तर पंचावन्न मागितला असता, परंतु त्यातलं त्याने रिजेक्शन केलं असता.
नाही आता नाही नाही आता असं ब- पैसे वाढले कसं वाटतंय म्हणजे सांगायची गरजच नाही शेतकऱ्यांना. हं? पैसे वाढले कसं वाटतं?
जागे होती लोक देऊन.
डबल डबल पैसे वाढलेत ना आपले.
मी आत्ता सांगितलं तुम्हाला की जागेपेक्षा इथं पन्नास पन्नास रुपये किलो वाढले लोकांचे, लक्षात.
हं. हा.
तर तुम्ही जागेवरती दिला नाही का दिलता?
नाही. नाही दिलंच नाही.
बर,
तो आम्ही बोला याच्याकडे आला म्हणजे ते आम्हाला डॉक्टर लावला होता का,
हा
हम्म.
त्यांनी ब ब पाठवलं बाबा.
का पटकन चिमट्याची पट्टी. म्हणजे याचा अर्थ तुम्ही जागेवर देत असताना पूर्ण विचार केला.
हा.
तर तुम्ही युट्यूब चॅनल पाहून मला सांगा, ताना शेटनी पण सांगितलं होतं की जसे जसे दिवस पुढे जातील तसे रेट पण वाढलेले असतील.
हम्म. हम्म. हम्म.
हा, पण जर ज्यांचे माल काळा टिपका पडायला लागला आहे, गळायला लागला आहे, तो थांबतच नाही, ते माल तुम्ही आवर्जून काढून घ्या.
हम्म. हम्म.
ते माल काढलेच पाहिजेत, कारण का ते माल उगाच राहिलेल्या मालाला बी नुकसान करू शकतं. त्यामुळे तुमचा जो पन्नासच्या ऐवजी तो ऐंशी रुपये स्टार्ट झाला, पंचावन्नच्या ऐवजी ऐंशी स्टार्ट झाला, म्हणजे पंचवीस रुपये फरक पहिल्या स्टार्टिंग पासून पडला.
हम्म. हा.
पंचवीसचा फरक पडून परत पुढचा एकशे एकशे पाच एकशे वीस असा गेलेला आहे.
पाच एकशे वीस.
इकडे रे, अरे पट्टीची मला एव्हरेज काढ ना. हे चाळीस रुपये त्यांचा खरडा गेलेला आहे,
हा हा.
बरोबर.
हम्म.
बहात्तर, एकशे पाच, एकशे वीस, म्हणजे साधारणतः तुमची ऍव्हरेजली एकशे पाच एकशे वीस नव्वद रुपये ॲव्हरेज तुमचा पडेल, नव्वद रुपये.
आप्पा चेमटे सविता एकशे सत्तावीस.
सविता ना रे, चिमटे संतोष गणपत ना,
हा
एकशे सत्तावीस एकशे एकोणीस सविता.
वेगवेगळे आहे रे.
हा, वेगळं वेगळं.
हो हे.
ते पण तुमचंच आहे का?
हा, मग भाऊ चिंदू.
ॲव्हरेज निघतं ना ते.
अच्छा, तुमचंच आहे का ते?
हम्म.
नाही, काय हरकत नाही. म्हणजे एकशे सत्तावीस आणि नव्वद थोडक्यात पंचावन्न नव्वद फरक किती झाला?
हा.
पस्तीस रुपयाचा फरक झाला.
पस्तीस रुपये.
तर पंचावन्न जर रिजेक्शन केलं असतं तर हातात काय मिळलं असतं आपल्याला?
काहीच नाही.
चाळीस रुपये झाला असता. आज तुमचं सर सगळं नव्वद रुपये बसते, म्हणजे पन्नास रुपये किलोला तुमचे स्वतःचे वाढलेले आहेत आणि तीस कॅरेट आणले तुम्ही, तीस हजार रुपये खुले वाढले तर असे शंभर शंभर कॅरेट म्हणजे लाख लाख रुपये काल वाढले आपल्याला.
हा.
एका गाडी मागे लाख रुपये वाढले. अशा समजा दहा वीस गाड्या असतील कोणाच्या तर वीस कॅ
नाही नाही आणि हे दोन्ही बी पट्ट्या मागितल्या होत्या व्यापारीने, आमच्या दोघांकडे आलता ना तो खालची बी, हा खालची पण ही खालची सगळी सरसकट एकशे
हा हे काय हे पण होतं, बरोबर आहे. ते ना <clears throat> एकशे पाच, एकशे वीस, एकशे पस्तीस, एकशे साठ, त्यांनी एकशे वीसच्या खालचा माल नेलाच नसता, साईज कमी म्हणून वरचाच माल घेऊन गेला असता तुमचा.
हा हा त्याच्या खालची पट्टी पाना.
ठीक आहे, बघितले नाही का तिचे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आवर्जून त्यांनी अनुभव सांगितलेला आहे की जागेवर दोघांनाही व्यापाऱ्यांनी मागितलं होतं, पण दोघांनी कॅन्सल केलं, मार्केटला
याचं दाखवलं मी बाबा वावरात नेलंच नाही त्याला.
गेल्यामुळे तुम्ही बघत वावरात गेलंच नाही, एवढा अनुभव आहे
नाही, याचं दाखवलं मग आपल्या वावरात न्यायचं यायला काय.
यांनी आणला होता दाखवला, हे मला काय माहित नाही, माझ्या वावरात नाही आणलं.
शंभर टक्के. बघा आता ह्यांनी आणला आणि दाखवला, असं होतंय. त्यामुळे अजिबात तुम्ही व्यापाऱ्यांच्या भूलथापींना बळी पडू नका, एवढंच निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.